नमस्कार, ASHA CHI RASOIमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आळणी चिकन सूपची रेसिपी, जी आपल्याला एखाद्या आजारी माणसासाठी एकदम उपयुक्त असते. तर आमच्या घरामध्ये माझे आजी सासरे आहेत, ते आजारी आहेत आणि त्यांना सूप द्यायला लागतं. तर ते मी कसं बनवते ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला, इथे शंभर ग्राम चिकन घेतलेलं आहे. हे बोनवालं बोनलेस कोणतेही चालेल, ते घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. इथे एक चमचा मीठ घेतलेला आहे, दीड चमचा धना पावडर, एक चमचा हळद आणि थोडंसं तेल. आता इथे मी कढई तापत ठेवलेली, त्याच्यात तेल आपण जे घेतलंय ते टाकून घ्यायचंय. तेलाचा पण वापर इथे मी जास्त नाही करत आहे, कारण हे एकदम आपल्याला आजारी असलेल्या माणसासाठी बनवायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला कमी तेलाचा वापर करायचा आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आता इथे आपण कांदा टाकून घेऊया. इथे मी कोणत्याही प्रकारचे खडे मसाले वापरत नाहीये, कारण डॉक्टरने स्पेसिफिकली सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारचा गरम मसाला टाकायचा नाही सूपमध्ये, म्हणजे ते तिखट होत नाही. हे एकदम आळणी सूप बनवायचं आहे, त्याच्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. गरम मसाल्याचा वापर आपण ह्याच्यामध्ये नाही करायचा, किंवा तिखट मसाल्याचा सुद्धा जराही वापर करायचा नाही. आता हा कांदा आपल्याला चांगला मऊसूद होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आता हा कांदा फ्राय झालेला आहे, मऊ झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकल्यावर आपल्याला मीठ टाकायचं आहे लगेच, म्हणजे टोमॅटो लगेच विरघळतो. आता हा टोमॅटो बऱ्यापैकी विरघळला आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता हळद आणि धना पावडर टाकून घ्यायचे. आणि ह्या सूपमुळे खूप चांगला फायदा झालेला आहे माझ्या आजी सासऱ्यांना. म्हणजे त्यांना नळी टाकली होती आणि नळीने अक्षरशः त्यांना अंड वगैरे हे सगळं पाजायला लागत होतं दुधामध्ये मिसळून, तर हे सुद्धा आम्ही चालू केलं आणि त्याच्या त्याच्यामुळे भरपूर फायदा झालेला आहे. तर तुम्हाला पण तुमच्या घरी कोण आजारी असेल तर तुम्ही हे सूप देऊ शकता त्यांना. आता हे मसाले टाकल्याच्या नंतर म्हणजे धना पावडर हळद टाकल्याच्या नंतर आपल्याला चिकन टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये लगेच, असं मिक्स करून घेऊ. आणि ह्याच्यामध्ये आता मी गरम पाण्याचा वापर करणार आहे, म्हणजे गरम पाणी केल्यावरती कसं जी चिकनची चव असते ती जात नाही, तशीच राहते मेंटेन आणि शिजण्याची प्रोसेस बंद होत नाही. त्याच्यामुळे मी आता ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. हे थोडंसं आपण ह्याला एका एखाद मिनिटभर वाफ काढून घेऊया.
आता एक मिनिट झालेलं आहे झाकण ठेवून. ह्याच्यामध्ये आता आपण पाणी जे गरम केलं होतं ते टाकून घ्यायचंय. जेवढं आपल्याला सूप लागणार आहे त्याच्यानुसार पाणी टाकायचं. आता मी इथे दोन तांबे पाणी घेतलेले आहे, दोन छोटे तांबे. आता हे आपल्याला चिकन शिजेपर्यंत शिजवून घ्यायचंय. म्हणजे सूप अजून तुम्हाला जर ह्याच्यामध्ये वाढवायचं असेल तर त्याच्यानुसार तुम्ही वाढवू शकता. आता ह्याला पूर्ण चिकन शिजू द्यायचंय, त्याच्यासाठी ऑलमोस्ट पंधरा मिनिटं तरी लागतील. मीडियम फ्लेमवरती ठेवून पंधरा मिनिटं आपल्याला वाट बघायची सूप तयार व्हायची. तर आता हे चिकन शिजून रेडी आहे. पंधरा मिनिटं लागलेली आहे शिजायला. आणि आता हे सूप बघा पूर्णपणे तयार झालंय. ह्याच्यामध्ये चिकनचा जो अर्क असतो तो पूर्णपणे उतरलाय, त्याच्यामुळे प्रोटीन, विटामिन जे काय ह्याच्या चिकनमध्ये असतं ना एकदम बरं करून टाकतं माणसाला. तर नक्कीच तुमच्या घरी जर कोण आजारी असेल तर हे नक्की ट्राय करा, किंवा तुम्हाला असंच सुद्धा सूप प्यायची इच्छा होत असेल आळणी सूप, तर हे सूप एकदम मस्त लागतं. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद.